पंढरपूर येथील एका कार्यक्रमादरम्यान मोहोळचे आमदार राजू खरे यांनी पंढरपूरचे स्वर्गीय माजी आमदार सुधाकर पंत परिचारक यांच्याबद्दल अवमानकारक व जातीवाचक वक्तव्य केलं होतं. या वक्तव्यामुळं परिचारक या समर्थकांच्या भावना दुखावल्यानं आमदार राजू खरे यांच्या विरोधात पंढरपूर शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्याची मागणी भारतीय जनता पार्टी आणि परिचारक समर्थक आजी माजी नगरसेवकांनी केलाय. यामध्ये नगरसेवक विक्रम शिरसट यांनी गुन्हा दाखल न झाल्यास याहीपेक्षा तीव्र आंदोलन छेडू असं जाहीर केलं, तर परिचारक समर्थक भास्कर कसगावडे यांनी देखील अभिजीत पाटील दरोडेखोर असल्याचं प्रतिपादन केलं. यावेळी माजी नगर अध्यक्ष लक्ष्मण शिरसाट, भाजपचे शहर अध्यक्ष विक्रम शिरसाट, भाजपचे युवा शहर अध्यक्ष लाला पानकर, भाजपा तालुका अध्यक्ष भास्कर कसगावडे, नगरसेवक सुजित कुमार सर्वगौड, इब्राहिम बोहरी, उमेश सर्वगौड, महादेव धोत्रे, धर्मराज घोडके, अमोल डोके, माजी नगरसेवक कृष्णा वाघमारे, नारायण सिंगन, अंबादास धोत्रे, लखन चौगुले, दत्तात्रय धोत्रे, शैलेश बडवे, सचिन शिंदे, प्राजक्ता बेनारे, शैलेश आगवणे, भाऊ टमटम, वैभव भोसले उपस्थित होते.
माजी आमदार आमचे श्रद्धास्थान आदरणीय सुधाकर पंत परिचारक मालक यांच्याविषयी शरद पवार गटाचे आमदार राजू खरे यांनी एका कार्यक्रमाप्रसंगी अपमानास्पद व जातीयवाद म्हणजे जातीय तेढ निर्माण व्हावं असं वक्तव्य केलं. त्या निषेधार्थ आम्ही आज त्यांच्याविषयी ह्या आमदारांचं निलंबन व्हावं व यांच्यावर कठोर कारवाई व्हावी असं निवेदन पंढरपूर शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक घोडके साहेब यांना दिलेलं आहे. आणि त्याच बरोबर आम्ही हे निवेदन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सामाजिक न्याय विभागाचे मंत्री किंवा SP असतील, IG असतील, DIG असतील यांना सर्वांना पाठवणार आहे. आणि ह्या अशा आमदारांचं निलंबन न झालं, यांच्यावर कारवाई न झाली तरी आम्ही परिचारक पार्टी असतील, आजी माजी नगरसेवक असतील, भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने आम्हाला तीव्र आंदोलन छेडावे लागेल.
आता निलंबनाची मागणी केलेली आहे का गुन्हा दाखल करण्यात?
आम्ही आत्ता इथं गुन्हा दाखल त्यांच्यावरती व्हावा यासाठी आम्ही पत्र दिलेलं आहे आणि पक्ष त्यांच्या पक्षश्रेष्ठींकडे असतील, आमच्या पक्षश्रेष्ठींकडे असेल, आम्ही त्यांचं निलंबनासाठी मागणी करणार आहोत.
कारवाई नाही झाली तर तुमची भूमिका काय राहणार आहे?
जर अशा आमदारांवर कारवाई न झाली तर आम्हाला तीव्र आंदोलन छेडावे लागेल.
बहुजन समाजाचे आमदार असल्यामुळं कुठेतरी टार्गेट केलं जाते असं देखील खरेंकडनं बोलण्यात आलं.
त्यांचे व्हिडिओ क्लिप आपण बघत आहात, सगळीकडे व्हायरल झालेले आहे. त्यांनी जातीवाचक म्हणजे जाती जाती तेढ निर्माण व्हावा, ब्राह्मण म्हणजे अनाजी पंत त्यांची शेंडी उपसून काढू असं विधान केलेलं आहे. आणि जे काय असेल ते पोलीस कायदेशीर कारवाई करतील त्यांच्यावरती.
परिचारकांवरती जे काही आक्षेपार्ह विधान विरोधकांनी केलेलं आहे, त्यांना कदाचित पंढरपूर शहर तालुक्याचा संपर्क नसल्यामुळे त्यांना कदाचित माहीत नसेल की पंढरपूरच्या राजकारणामध्ये परिचारकांनी पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, विविध संस्था असतील, ह्या सगळ्या क्षेत्रावरती बहुजन समाजातील सर्व प्रतिनिधींना संधी दिलेली आहे. अर्बन बँकेचे चेअरमन आता सतीश मुळे आहेत, पंढरपूरचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, विविध समित्या, पंचायत समिती सभापती ह्या सर्व संस्थांवरती 18 पगड जातीच्या पदाधिकाऱ्यांना स्थान देऊन प्रत्येक जातीला सन्मान देण्याचं काम परिचारक परिवाराने केलेलं आहे. त्यामुळं की परिचारकांबद्दल आतापर्यंत बऱ्याच जणांनी टीका केल्या, पण त्यांनी कधी उत्तर दिलं नाही, कारण का ते कामातून उत्तर देतात. आता खरं तर परिचारक 10 वर्ष झालं, 2009 पासून त्यांच्याकडे आमदारकीसुद्धा नाही पंढरपूर विधानसभेची आपण जर बघितलं तर. त्यामुळं कशामुळे लोक त्यांच्यावर टीका करतात ते काय आम्हाला कळायला मार्ग नाही. कदाचित प्रसिद्धीसाठी सुद्धा करू शकत असतील, परंतु 2009 ते 2025 पर्यंत स्वतःकडे विधानसभा नसताना सुद्धा त्यांनी कधीही सूडबुद्धीचं राजकारण परिचारकांनी केलेलं नाही, कधी द्वेषाचं राजकारण केलेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा संयमानं शांत राहून आपल्या संस्था सांभाळून ह्या इथल्या शोषित, पीडित, गोर गरीब शेतकरी बांधवांना आपल्या संस्थेच्या माध्यमातून न्याय देण्याचं काम परिचारकांनी केलेलं आहे. त्यामुळे उगाच अशा टीका करून प्रसिद्धी मिळवण्यापेक्षा त्यांनी विकास कामाबाबत परिचारकांना चॅलेंज द्यावं, परिचारकांसारख्या संस्था त्यांनी चालवाव्या आणि परिचारकांनी आपल्या संस्थेमध्ये ज्या काही विविध जाती धर्मातील लोकांना स्थान दिलं त्या लोकांना भेटून त्यांच्याकडे जाऊन कसे परिचारक आहेत ह्याची माहिती घ्यावी आणि मग परिचारकांबद्दल बोलावं.
एखाद्या भीम
संघाचा काही संबंध नाही. तुम्ही जर बघितलं आहे का ना, 17 गावामध्ये सुद्धा पक्षा परिचारक हे भाजपचे हे आहेत, हेड क्लस्टर प्रमुख आहेत.
नाही नाही 17 गावामध्ये 17 गावामध्ये
त्यामुळं त्यांना जे जे विभाग तिथे दिले आहेत त्यांना त्या ठिकाणी प्रचाराला जावं लागते. त्यांनी सभा केलेल्या आहेत फक्त जाऊन. तुम्ही जे पैशाचा आरोप करताय, पैसे रसद फिरवली, ह्या मुद्द्याला काय अर्थ नाही, लक्षात घ्या. क्लस्टर प्रमुख म्हणून त्या उमेदवाराला प्रचाराला जाणं गैर काय? त्यांनी त्याच्या पक्षाची प्रामाणिक राहिले, ज्यांनी आपल्या पक्षाचं काम केलं, प्रामाणिक राहिलं, त्यामुळं त्यांचं काम आहे ते करत राहिले. त्यामुळं त्यांना पक्षाचं काम करावं लागणार आहे. उद्या तुम्ही कोणीच प्रचाराला यायचं नाही म्हणजे काय हुकुमशाही आहे काय? माझ्या विरोधात कोणी प्रचारच करायचा नाही असं नसतंय ना. ज्या त्या पक्षाचे पदाधिकारी काम करत असतो त्यामुळे त्यांना तिथं जावं लागलं करायला. बरं, ते काय मोहोळमध्येच गेलेत का सूडबुद्धीने काम करायला? ते माढ्यात गेले, सांगलीला गेलते, कोल्हापूरला गेलते, सोलापूरला गेलते, पंढरपूरला आले, सांगोल्याला गेले. त्यांच्याकडे जा मग प्रत्येक आमदाराला शिवाय द्यावा मग प्रचारकाला, मग तिकडे शहाजी बापून द्यावी, इकडे त्या बबनदादांनी द्यावी, असं का नाही? तुम्ही म्हणता ती साफ चुकीचं आहे. दलित अत्याचारातलं बाबा दलित उमेदवार आहे म्हणून प्रचार, असं काय सुद्धा नाही. उलट दलित समाजाच्या कार्यकर्त्याला प्रचारकांनी आतापर्यंत खूप मान सन्मान दिलेला आहे. आमच्यातल्या दयानंद वायदंडेसारख्या नगरसेवकाला उपनगराध्यक्ष त्यांनी केलं.
शेवट
आता परळी ती आका ही परळीची जी परिस्थिती आहे ती परळीतल्या लोकांना माहीत आहे. पंढरपूर ही शांतप्रिय गाव आहे. पंढरपुरात कधीही अशा मोठ्या घटना घडलेल्या नाहीत. ज्या घटना घडल्या त्यातले आरोपी पोलीस प्रशासन यांनी ज्या त्यावेळी जेलमध्ये घातलेले आहेत, त्याचं कधी परिचारकाने समर्थनसुद्धा केलेलं नाही. आपलं गाव शांत आहे. उगाच कशाला परळी परळी उगाच हवेतल्या गप्पा मारू नये. कोण काय कसं आहे हे सगळ्या जगाला माहिती आहे.
वाळू बिळू त्यांनाच माहित आहे.
त्या आपल्या त्या भानगडीत पडायचं नाही. आम्ही विकास या मुद्द्यावर ते ज्याने विचारा त्यांना विचारा,
आका कोण आहे? आका कोण आहे? पंढरपूर शहराचा आका कोण आहे?
ते अभिजित पाटलांना तुम्ही विचारा जाऊन, त्यांना माहीत असेल.
कारण की वारंवार बोललं जातं की परिचारक स्वतः कार्यकर्त्यांवर म्हणजे विरोधकांवर गुन्हे दाखल करतात असं देखील बोललं जातं.
तुम्ही असं एकही शहर पोलीस स्टेशन असेल, ग्रामीण पोलीस स्टेशन असेल, एकही गुन्हा किंवा काही दाखवा आणून, किंवा समजा तुम्ही म्हणता ना आता परिचारकाने गुन्हा दाखला, एकही पीडित असा दाखवा. तुम्ही आता पत्रकार आहे सगळी, की बाबा माझ्यावर परिचारकाने गुन्हा दाखल करायला लावला, एक माणूस आणा तुमच्या मीडियापुढे मुलाखत द्यायला लावा. उगाच स्टेजवर असं बोलून करून बदनामी होत नसते ती करूपी नाही. आता नगरपालिका निवडणूक आल्यामुळे सगळं चाललंय, पंढरपूरकरांना माहीत आहे. ठीक आहे, आता 2-3 महिन्यात नगरपालिका निवडणूक आहे, बघूनच द्या त्यावेळेस घोड्या मैदान जवळ आहे, नगरपालिका आलेली आहे जवळ, त्यामुळे सगळं राजकारण चाललंय.
नगरपालिका आल्यामुळे डोळा आहे का नगरपालिकेवर?
हां,
डोळा आहे का लोकांचा?
नगरपालिकेच्या दृष्टीनं आता लोकांमध्ये आता पंढरपुरात मला सांगा, ह्याच्या आधी काय ह्याने केलं नाहीत सभा बिबा या सगळ्या गोष्टी, एवढं सगळं चाललं होतं. आत्ताच का तर नगरपालिका तोंडाने सगळं चाललेलं आहे, सगळ्या पंढरपूरकरांना माहीत आहे. आणि पंढरपूरकरांचा आणि इथल्या बहुजनांचा, दलित शोषित पीडित लोकांचा परिचारकांना विश्वास आहे. सगळ्या संस्थेमध्ये लोक काम करायचे, सगळे आनंदात आहे. ती रोज कुणी काय असल्या गप्पा मारल्यावर लोक त्यावर विश्वास ठेवत नाहीत.
आज आमदार राजू खरे यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केलेली आहे, काय सांगू शकाल?
राजू खरे नवीन आमदार झालेले आहेत, त्यांना शुभेच्छा आहेत. पण त्यांनी चुकी आजपर्यंत दाखवा परिचारकांनी कुठल्या समाजावर अन्याय केला आहे. सगळ्या बहुजनांना बरोबर घेऊन कुठल्या बरोबर सगळ्या माणसांना बरोबर घेऊन त्यांनी आतापर्यंत काम केलं. सगळ्या संस्थांवरती सगळ्या बहुजनांना बसवलेलं आहे. आमदारकी त्यांची सोडली तर कुठलीही संस्था त्यांच्या म्हणजे स्वतः तीही नाहीत. आणि असल्या माणसावर टीका करणं म्हणजे खूप मोठं दुर्दैव आहे.
पंढरपूरचं परळी होऊ देऊ नका, पंढरपूरचा आकाश होता.
पंढरपूरचा आका कोण आहे? त्यांनीच वाळू तस्करी कुणी केली, कोणाचे पैसे बुडवले तुम्हाला माहीत आहे. आता 3,500 रुपये दर त्यांनी जाहीर केला आहे कारखान्याचा. पश्चाताप होणार आहे लोकांना, ही देऊ शकणार नाही दर. 3,500 रुपये दर जे देणार आहे का नाही, देऊ शकणार नाही. आत्ताच माढ्यातली लोक बरेच जण म्हणतील त्यांना पश्चाताप व्हायला लागला.
नाही, हा मुद्दा कारखान्याचा नाही, हा मुद्दा कारखान्याचा नाही, हा विषय आकाचा आणि परळीचा आहे.
हां, आका कोण आहे सांगा ना, आका कोण आहे, वाळू माफिया कोण आहे, चोऱ्या कोणी केल्या, दरोडे कोणी गाठलं, गुन्हे कोणावर दाखल झाले, तुम्ही हां दरोडेखोरच आहे.
पंढरपूरचं तुम्ही सांगा ना आका वाळू माफिया कोण आहे? म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे अभिजित पाटलांनी दरोडे मारले, म्हणजे अभिजित पाटील दरोडे.
हो, वाळूच्या ह्याच्यामध्ये गुन्हे दाखल झाले, रेकॉर्डला आहे.
बर.
तुम्हाला रेकॉर्ड काढून बघ दाखव तुम्हाला.